नमस्कार, Spot News Maharashtraमध्ये मी सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस. या महिला दिनानिमित्त आपण एक गप्पा गोष्टींचा एक वेगळा कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत. तिची साथ, प्रत्येक माणसाच्या जीवनात तिची साथ किती महत्त्वाची असते हे या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. मग ती म्हणजे कोण, तर ती आजी असू शकते, आई असू शकते, बहीण असू शकते, मुलगी असू शकते, मावशी, आत्या असे अनेक असतात. कळत न कळत आपल्या पाठीमागे महिलांचा आशीर्वाद हा कळत न कळत मिळत असतो आणि तिची साथ आपल्याला मिळते, म्हणून आपण आपला शिखर गाठण्यासाठी प्रयत्न करत असतो. तसंच शून्यातून विश्वनिर्माण करणारे काही उद्योजक असतील, व्यापारी असतील, सरकारी अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, अशा आपण सगळ्यांच्या मुलाखती घेत आहोत. आज आपल्यासोबत एक उद्योजक जुडलेले आहेत, रवींद्रजी लढ्ढा. सर नमस्कार, तुमचं Spot News Maharashtraमध्ये स्वागत आहे. सर, तिची साथ हे प्रत्येकाच्या जीवनात फार गरजेची असते आणि आपलं बालपण ते आत्तापर्यंतचा प्रवास हा तिच्या साथीमुळेच इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. असंही माहिती मिळते आहे की तुमचं बालपण आजींजवळ गेलं आहे. काय सांगणार आजींविषयी?
ते असं म्हटलं तर माझ्या जीवनात 5 स्त्रिया आलेल्या आहेत. एक माझी आईची आई म्हणजे आजी, माझी आई, माझ्या मोठ्या वहिनी, माझ्या सासूबाई आणि माझी पत्नी, या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्यात माझी जो आजी होती, जे लहानपणी आमचं जो लहानपण आहे ते पिंपळकोठ्यात गेलं आणि खरं सांगायचं तर लहानपणी जे संस्कार व्हायला पाहिजे ते आजीकडनं झालेले आहेत. आजीने नेहमीच एक शिकवण दिली का कधीही फ्रीचं घेऊ नये, मेहनत करावी आणि त्याच्यातनंच पैसे उभे करावे. आणि ही जो तिने शिकवण दिली ती आजपर्यंत आम्हाला कामात येते.
निश्चितच लहानपण हे खूप नाजूक असतं आणि संस्कार त्याच्यावर घडवणं हे फार कठीण गोष्ट असते आणि यावेळी आजींनी तुमच्यावर संस्कार घडवलेले आहेत. मात्र यावेळेस आई देखील होती. आईची कशी साथ मिळाली आणि आईबद्दल तुम्ही काय सांगणार?
आमची आई, मी आजीजवळ लहानाचं जवळपास 10 वर्षाचं वय होईल तिथपर्यंत आजीजवळ होतो. त्यानंतर जळगावला आलो आईसोबत राहण्यासाठी. आईची साथ म्हणजे आमची आई एकदम साधी, शिकलेली नसलेली, पण ज्या मुलाचं वीक पॉईंट असेल, ज्या मुलाची परिस्थिती खराब असेल, तिच्या पाठीमागे ती खंबीर उभी राहायची. त्या खंबीर उभे राहण्यामुळे आम्हाला ते एक लक्षात आलं की आपण परिवार डेव्हलप केला पाहिजे. परिवार डेव्हलप झाला तरच आपल्याला चांगलं राहील आणि त्या दृष्टीने माझ्या आईची ती मदत मिळाली.
निश्चितच तुम्ही 4 भावंड आहात, बहीण आहे, 2 बहिणी आहेत, असा एक मोठा परिवार तुमचा आणि त्यातल्या त्या जॉईंट फॅमिली पण होती. त्या पिरियडमध्ये आईने तुमच्याकडे कशा पद्धतीने लक्ष दिलं आणि आईने त्यावेळेस तुम्हाला सांगितलेले काही गोष्टी असतील ते आजही तुम्ही तुमच्या जीवनात आत्मसात करतायत. आता तुम्ही कार्यात त्या शब्दांचा आठवण ठेवून ती चूक होऊ नये किंवा ती शब्द आई दुखवू नये यासाठी खूप प्रयत्न करतायत. तो प्रसंग कोणता आहे आणि ते वाक्य कोणते आहे?
खरं सांगायचं तर आमची आई काही शिक्षित नव्हती, परंतु मी जसं म्हटलं ना का ती नेहमीच सपोर्टला राहायची. तर ती ज्यावेळेस आम्ही लहान होतो, मी शिकत असताना उद्योग करून स्वतःचे पैसे स्वतः कमवणे आणि शिक्षण घेणे हे सर्व आईकडनंच आलं आम्हाला. आणि आई त्यावेळेस आमच्या मागे खंबीर उभी राहायची. आणि त्यानंतर आमच्या मोठ्या वहिनी आल्या आणि मोठ्या वहिनी म्हणजे माझ्यासाठी आईसारख्याच होत्या आणि आम्ही नेहमीच त्याच्यात आईच बघायचो. तर मोठ्या वहिनींचेही खूप सारे आम्हाला हे आहेच.
वहिनींची साथ आहेच, पण काही गोष्टी असतील अशा की त्यावेळेस तुम्ही 6 भावंडं असताना आईने तुम्हाला कधी रागवलं असेल आणि तुम्ही काहीतरी चूक झाली असेल, आई किंवा आजी, की तुमची चूक असेल, ती बालपणाची असो या शैक्षणिक क्षेत्रात असतानाची असो, पण ती चूक पुन्हा होऊ नये म्हणून तू उभा राहा आणि त्याच्यासाठी आई किंवा आजी यांनी काहीतरी सांगितलं असेल, असा कुठला प्रसंग आहे?
नाही, आमची आजी जो होती ती आजी नेहमीच सांगायची का कुठलीही चूक करू नको, बाकी मेहनत कर. ती मेहनतीलाच तिने नेहमी प्राधान्य दिलं. साधारणतः एक उदाहरण सांगायचं झालं तर एक आमचं शिक्षण आणि आम्हाला मिळणारं त्या काळात समजा काय काम करायचं तर तुम्ही शेतीतनं शेंगा आलेल्या आहेत, एक पोता शेंगा तोडली तर तुला एक पैसा मिळेल. ते एक पैशात त्या काळात 5 लेमनच्या गोळ्या यायच्यात. तर तिथून आम्हाला असं झालं, आजी आणि आई माझ्यावर रागवली असं मला कधी आठवत नाही, म्हणजे खरोखर त्याच्यात.
निश्चितच, पण जेमतेम गरिबीची परिस्थिती आणि शेतीकाम करत तुम्ही शिक्षण घेतलं, त्यानंतर काहीतरी पायावर उभं राहायचं म्हणून तुम्ही नोकरी देखील केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मोठे झाल्यानंतर, शिक्षण घेतल्यानंतर एक वैवाहिक जीवनामध्ये तुम्ही बांधल्या गेले असाल, त्यावेळेस वहिनींची तुम्हाला साथ मिळाली नव्याने उभं राहण्यासाठी, त्यावेळेसचा प्रसंग काय होता, काय सांगणार?
आमच्या जो वहिनी होत्या त्यांना आम्ही आईप्रमाणेच मानायचो आणि वहिनींनी त्या काळात म्हणजे नेहमीच प्रोत्साहन देण्यासाठी का चला तुम्ही काहीतरी काम करा आणि पुढे जा. मग त्यानंतर एक वेळ माझं लग्न ठरल्यावर एक प्रसंग मला आठवतो का त्या वहिनींनी घेतलेलं डिसिजन आणि त्यामुळेच आम्ही आमच्या पायावर उभे राहू शकलो आणि आमचं कुटुंबही चांगल्या प्रकारे पुढे गेलं. तर तो प्रसंग असा होता का माझं लग्न झालं. लग्न झाल्यावर बायको पहिल्यांदाच माहेरी जाते, माहेरी गेलेली होती आणि वहिनींनी म्हटलं का चला एक काम करू, तुम्हाला आता तुम्ही वेगळं राहायचं असं ठरवा. आणि ते वेगळं राहण्याचं ठरवलं. मग त्यांनी काय पैसे लागतील ते घेतले माझ्याकडनं आणि सर्व संसाराचं सामान ते विकत आणलं आणि त्यांनी एका खोलीत आमचा संसार सगून दिला. त्यावेळेस थोडंसं किंचित वाटलं का अरे आपण एकटे झालो. पण त्या वहिनींची दूरदृष्टी होती का आम्ही आमच्या पायावर उभे राहून आम्ही आमची प्रगती करावी, त्यासाठी त्यांनी तो घेतलेला डिसिजन होता असं मला वाटतं आणि त्यामुळेच आम्ही आज या लेवलवर पोहोचलो.
निश्चितच वहिनी मोठ्या आहेत, सर्वात लहान तुम्ही घरामध्ये आहात भावंडांमध्ये, आणि अशा परिस्थितीमध्ये बहीण पण तुमच्यासोबत होतात. बहिणीचं आणि तुमचं कसं बॉन्डिंग होतं आणि त्यातल्या त्यात बहिणीने तुम्हाला कशी शिकवण दिली, ताईबद्दल काय सांगणार?
आमचे दोन बहिणी, मोठी बहीण आणि लहान बहिणी ते जवळजवळच राहायचे. आडावद आणि वडगाव असं त्यांचं गाव होतं. वहिनी जो बहीण होती मोठी बहीण, तिने खूप कष्टातनं मुलांना एकदम संस्कारित केलं, चांगलं वाढवलं. लहान बहिणीने तसंच केलं आणि मोठ्या बहिणींचं आणि आमचं चांगलं बॉन्डिंग होतं, लहान बहिणीचंही बॉन्डिंग होतं. मोठी बहीणही आमच्यासाठी आईसारखी होती. मी एक वर्ष तिच्याकडेही राहिलेलो होतो आणि ती नेहमीच जे मेहनत करायची ते बघून आम्हाला नेहमीच प्रोत्साहन मिळायचं की कुठल्याही परिस्थितीत न डगमगता काम करण्याचं तिच्याकडनं आम्ही नेहमीच प्रोत्साहन घेतलं.
ताईने पण तुम्हाला प्रोत्साहन दिलं, वहिनी साहेबांकडे पण तुम्ही राहिलात, मोठ्या वहिनींकडे तुम्ही राहिलात, त्या आईसारख्याच होत्यात. त्यांनी लग्न झाल्यानंतर तुमचा संसार उभा करून दिला. त्यावेळेस ज्यावेळेस तुमची पत्नी सासरी आल्यानंतर त्यांनी बघितलं की अरे आपण नव्याने एक संसार उभा करतोय, आपण वेगळा आलो आहोत, जसं प्रश्न तुमच्या मनात होता तसाही प्रश्न त्यांच्या मनात असेल आणि त्यावेळेस त्यांच्यासाठी खूप मोठे एक चॅलेंजिंग विषय असेल, त्यावेळेस ते तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे राहिलेत, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
हां, त्याचं असं आहे का ती ज्यावेळेस आली आणि मी तिला सांगितलं का अरे आपल्याला आता या खोली आपण घेतलेली आहे भाड्याने, इथं राहायचं. तर तिला थोडंसं वाटलं का अरे असं काय झालं अचानक. म्हटलं काही नाही, आपल्याला सांगितलं आहे आणि आपण राहायचं. आणि ती त्याच उत्साहाने कामाला लागली आणि ती खंबीरपणे मागे उभी राहिली. तिने कुठल्याही प्रकारचं डिमांड न करता जे काय असेल त्याच्यात मी घर चालवेल असं तिने निश्चयाने सांगितलं. त्यामुळे मी काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं आणि त्या पैशात जे काही पैसे दिले तिला त्याच्यात तिने घर व्यवस्थित चालवलं. मुलांचं शिक्षण, एज्युकेशन ते सर्व तिनेच सांभाळले. ती एक साईड पूर्णच्या पूर्ण तीच सांभाळत होती.
निश्चितच, पण या प्रवासामध्ये एक नोकरी केल्यानंतर तुमच्या मनात आला विषय की मी कुठेतरी आता बिझनेस करावा. नोकरी करत असताना मिळालेल्या पैशात घर चालत नव्हतं, पण तुमची पुढची स्वप्न होती की मी कुठेतरी बिझनेस करावा आणि बिझनेस करून मोठ्या पदावर जावं. यावेळेस खूप काही संकटांना तुम्हाला तोंड द्यावं लागलेलं आहे आणि ती संकटं पार करत करत तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलेला आहात. पण याच्या पाठीमागे वहिनींचा देखील हात होता, त्याबद्दल काय सांगणार? ते कशा पद्धतीने तुमच्या पाठीमागे उभे राहिलेत?
हां, ते कसं आहे का ज्यावेळेस माझं लग्न ठरलं आणि मी डिसाईड केलं की बुवा आता नोकरी सोडून आपण व्यवसाय करावा आणि तो मी सुरूही केला. आणि ती खंबीरपणे अशी उभी राहिली की ज्यावेळेस आम्ही वेगळे झालो, वेगळे राहायला लागलो, परंतु तिने परिवाराला जोडून ठेवलं सर्व. ते सर्व जे पार्ट आहे ती सांभाळायची. परिवार असतील, मुलं असतील, मुलांचं एज्युकेशन असेल, ज्या काही पैशात दिलेलं असेल त्या पैशात घर चालवणं आणि ती खंबीरपणे उभी राहायची. ती कधीच तिने सांगितलं नाही का मला हे कमी झालं म्हणून. आणि त्यामुळेच मी खरोखर ही प्रगती करू शकलो. तिचं नेहमी असं राहायचं का चला तुम्ही जे सांगाल ते करू, जे काम असेल ते काम करा, मी तुमच्या पाठीमागे उभी आहे. आमच्या सासूबाई, माझं लग्न झालेलं होतं, मी काही फार सेटल झालेलो नव्हतो, पण तेव्हा ठरलं का बुवा माझ्या शालकांना ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि मग त्याला काहीतरी नोकरी लावून द्या. आणि ते नोकरी मागण्यासाठी गेलो तर त्या काळात काय 400 रुपये पगार देऊ असं म्हटलं आणि मी म्हटलं अरे बापरे, हे बाहेरगावहून इथं शिफ्ट होणार आणि 400 रुपयात कसं भागेल. म्हणून मी माझ्या सालकांना म्हटलं चल तू माझ्याकडेच काम कर, तुला 1000 रुपये देईल. आणि तिथून सुरू झालं ते. मग माझ्या सासूबाईंनी माझ्यावर इतका विश्वास टाकला का त्यांनी मुलाला तर पाठवलंच, कारण की मी काही फार समृद्ध झालेलो तिथपर्यंत असं काही नव्हतं, एक फॅक्टरी चालवत होतो छोटी मोठी. आणि मग त्यांनी ते पाठवलं. त्यांनी जे काही कष्टाचे पैसे ते म्हटले का आमच्यात जवायला पाहुणे म्हणतात किंवा कवर साहेब म्हणतात का ये रखो और इसको बराबर लाईन से लगा दो. आणि तो जो विश्वास टाकला त्यामुळे मला जो पाठबळ मिळालं त्यांचं आणि मला कॉन्फिडन्स तयार झाला का चला आपण काहीतरी आहोत बुवा, असं त्यापासून तयारी झाली. माझी मुलगीचं तर काय म्हणायचं, तिच्या जन्मापासून आमचे दिवसच पालटले.
क्या बात है,
हां, तर त्यामुळे ती आमच्या घरात लक्ष्मीच होती. आणि तिचं जो एज्युकेशन असेल काय असेल, मला फार कमी खर्च आला. म्हणजे ती MBBS झाली, DCS केलं, DNB झाली, पण खर्च काय तर काहीच नाही. MBBSची फीस तिने पहिल्यापासून ठरवलेलं होतं का मी मॅरिट बेसवरच जाणार, मुंबईलाच MBBS करणार. आणि तो जो दृढ निश्चय होता तिचा, तो खरोखर शिकण्यासारखा आहे. आजही सर्वांना तो प्रोत्साहन देत असतो आमच्या परिवारात.
क्या बात.
आणि त्यामुळे एकदम छान. आणि मग मला जो सून आली ती तर मुलगीच आहे, ती इतकी छान आहे का विचारू नका. ती वर्ल्ड चॅम्पियन आहे योगामध्ये आणि इतकी चांगली एका मुलगीच आहे आमची असं समजा.
या मुलीवरून एक विषय आठवतोय मला की तुम्ही दुर्गा उत्सवमध्ये काही मुलींना, ज्या गरीब मुली आहेत यांना सायकली वाटपचा कार्यक्रम घेतला होता आणि अशा अनेक मुलामुलींना तुम्ही तुमच्या माध्यमातून म्हणा, तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून म्हणा, नेहमीच असं सहकार्य करत असतात. याच्या मागची काय भावना होती की त्या मुलींना तुम्ही जवळपास 500 सायकली वाटप केल्या होत्या त्यावेळेस, काय भावना काय होती त्यावेळेस?
ते खरं तर ते एक आमचं मंडळ आहे आणि माझा पुतण्या आहे ना, त्याच्यात त्याने लिडिंग घेतलेलं होतं खरोखर तर, आणि त्याला मी सपोर्ट केलेला होता.
आणि मुलींचं शिक्षण व्हावं, मुलींना चांगलं मिळावं. म्हणजे तुम्हाला सांगतो मी की माझ्या मुलाचं लग्न केलं ना, त्याच्यातसुद्धा एका मुलीला जी गावावरनं येत होती, 10-12 किलोमीटर तिला जावं लागत होतं शिकायला, तर तिला सायकल भेट दिली मी. दुसरे प्रोग्राम कट केले, सायकल कोणाला चक्की वगैरे असं दिलं, पण मुलीला सायकल दिली पाहिजे असं आपण ठरवलं आणि ती शिक्षण होईल. आणि अजूनही काही मुलींना आम्ही देणार आहोत त्याच्याबद्दल.
निश्चितच आजही जॉईंट फॅमिली आहे, म्हणजे जॉईंट फॅमिली मीन्स सगळे परिवार सोबत आहेत आणि सोबत राहून अजूनही काही महत्त्वाचे निर्णय हे सगळे भावंड मिळून एकत्र येऊन तुम्ही सगळे घेत असतात आणि त्यातल्या त्यात वहिनी अजूनही तुमच्या सोबतीला असतात. या सगळ्या आजी असेल, आई असेल, पत्नी असेल, वहिनी असतील, मुलगी असेल किंवा तुमची बहीण असेल, यांना सगळ्यांना महिला दिनानिमित्त तुम्ही कशा शुभेच्छा देणार?
आपण खरोखर तर महिला या नारी शक्ती आणि या शक्तीशिवाय आपण अधुरे आहोत, आपण पूर्ण होऊच शकत नाही. तर ही जो शक्ती आपल्या पाठीमागे उभे राहते म्हणूनच आपण पुढे जातो. तर म्हणून महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. परंतु खरोखर तर त्याच आपल्याला शुभेच्छा देत असताना आपण पुढे जात असतो.
अगदी बरोबर. पण एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो सर्वांसाठी आम्ही विचारतच असतो, तुम्हालाही विचारतो आहे. वहिनी असतील किंवा मुलगी असेल, सूनबाई असेल, आई असेल, आजी असेल, ह्या सगळ्यांमध्ये एक कोणती गोष्ट आहे की त्यांची तुम्ही आभार सगळ्यांचे मानणार?
त्यांचं माझ्या पाठीमागे उभं राहणं, माझ्यावर विश्वासार्थ दाखवणं हेच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याबद्दल मी सर्व माझ्या जीवनात जो आलेल्या पाचही स्त्रिया म्हणतो तर आम्ही ते त्या नाही आल्या असते तर कदाचित मी घडलो नसतो. आणि ते घडल्यावर ज्या काही मला आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत त्या दोघं मुली आहेत माझ्या, एक म्हणजे एक सून आणि एक दुसरी मुलगी. त्या सर्वांचं मी धन्यवाद देतो आणि त्यांच्यामुळेच मी आज काही आहे तो आहे.
स्त्रियांचा सहकार्य नसतं तर मी आजपर्यंत इथपर्यंत घडलो नसतो, असं उद्योजक जे आहेत रवींद्रजी लढ्ढा यांनी म्हटलेलं आहे. पाहत रहा Spot News Maharashtra, जळगाव. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू. जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे, माजी उपमहापौर मनपा जळगाव तथा माजी नगरसेवक, महानगर उपाध्यक्ष भाजपा जळगाव जिल्हा.